नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आठवी इयत्तेचे स्कॉलरशिप परीक्षेचं स्वाध्याय क्रमांक 1.1. तर चला पहिलाच प्रश्न बघूया आपण. 0, 8, 9, 7, 2 व 5 या अंकापैकी कोणताही एक अंक एकदाच वापरून तयार झालेल्या 5 अंकी लहानात लहान संख्येतील दशकस्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत, लक्षात ठेवा स्थानिक किंमत म्हणतात, स्थानिक किमतीतून त्याच अंकाची दर्शनी किंमत वजा केल्यास वजाबाकी किती येईल. आता तुम्हाला पहिला आपण ते संख्या लिहून घेऊया, कुठले 0, 8, 9, 7, 2 व 5. तर आपल्याला काय सांगितले बा, या अंकापैकी कोणतेही एक अंक एकदाच वापरून तयार झालेला 5 अंकी. आता दिलेले किती अंक आहे बघा आपलं, 1, 2, 3, 4, 5, 6, 6 अंक आहे. तर आपल्याला का लहानात लहान 5 अंकी संख्या तयार करायची आहे ती. चला मग आपण पहिल्यांदा आता तुम्हाला सगळ्यात लहान कुठलं संख्या दिसते, 0. 0 घेतलं, त्यानंतर किती घेणार आपण, त्यानंतर 2, त्यानंतर आहे 5, त्यानंतर आहे 7, त्यानंतर येणार 8. ओके, आता बघा अंक तर 5 दिसायला लागते, 1, 2, 3, 4, 5, पण दिसते काय हो तुम्हाला, झिरोला काय व्हॅल्यू असते का पुढं असताना, नाही. तर आता किती दिसायला तुम्हाला, फक्त 2578. मग हे किती अंकी झालं, किती अंकी झालं, याला शून्याला तर किंमत नसणार आहे, किती अंकी झालं, 4 अंकी. मग आपण हे न यूज करता आता यूज करावं काय लागेल आपल्याला, पुढं झिरो असताना कधीही झिरो घ्यायचं नाही, मग तुमचं चुकेल. मग आता अगोदर कुठल्या संख्या घ्यायचं, जे लहान असते झिरोला सोडून, सगळ्यात अगोदर लहान कुठं असते झिरोला सोडून, शब्द ऐका. मग कुठला अगोदर, सगळ्यात अगोदर 2, त्यानंतर येणार तुमचं, आत्ता 0 घेऊ शकता, 2 नंतर 0 घेऊ शकता, 2 0 5 7 आणि 8. हे तुमचं झालं 5 अंकी लहानात लहान संख्या, 5 अंकी लहानात लहान संख्या. आता बघा काय करायचं तुम्हाला, अंकाच्या स्थानिक किमतीतून बघा दशक स्थानी, दशक स्थानी कुठला आहे, हा एकक, हा दशक, दशक स्थानीतून काय वजा करा, ह्याचं दशक स्थान म्हणजे किती झालं हो, 7, आणि त्यापुढे किती अंक आहे, 1, एक अंक म्हणजे त्याच्या पुढे 1 0 द्यायचा. मग हा झाला 70. 70मधनं काय वजा करायचं आहे बघा, वजाबाकी करायचं आहे, काय करायचं आहे, दर्शनी किंमत. दर्शनी किंमत म्हणजे कोणाची, त्याच संख्येची, त्याच किमतीतून त्याच अंकाची दर्शनी किंमत वजा करा. दर्शनी किंमत म्हणजे जे दिसतंय तुम्हाला, दर्शन होतंय म्हणजेच काय, दिसणे. 7 दिसायला लागलं म्हणजे काय करायचं, तेच संख्या वजा करायचं त्यातनं. मग वजाबाकी करा, वजाबाकी 70मधनं 7 गेले किती आलं मग 63. म्हणून तुमचा आन्सर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक 1 63. ओके, क्लिअर आहे. प्रश्न नीट वाचत चला, मग तुम्हाला लवकर समजेल.
चला मित्रांनो, आता दुसरा प्रश्न बघूया. 78 कंसात 4 अधिक 5 कंस पूर्ण 32 ही 5 अंकी संख्या 78,932 या 5 अंकी संख्येबरोबर आहे. ओके, संख्या बरोबर आहे तर याची किंमत काढा. आता बा दोन्ही संख्या लिहितो मी इथं. 78 कंसामध्ये 4 अधिक 5 कंस पूर्ण 32 बरोबर, हे बरोबर आहेत, दोन्ही संख्या काय ते बरोबर आहेत, म्हणजे बरोबर कोण येणार तुमचं 78,932. आता तुम्ही निरीक्षण करा, इकडे काय दिसायला तुम्हाला 78. ओके, एक मिनिट, पेनचे कलर चेंज करतो. इकडे किती दिसायला तुम्हाला 78 आणि इकडे पण काय दिसायला तुम्हाला 78. ओके, मग 78 आणि 78चं काय विषयच नाही, 78 78 संपला. आता राहिला काय बा इकडं 32 32 आणि इकडं पण काय आहे तुमचं 32, हे पण कॅन्सल झाला, इकडं हे पण कॅन्सल झाला, राहिलं काय फक्त तुमच्यापाशी 4 अधिक 5 बरोबर इकडे किती राहिलं फक्त तुमचं 9. म्हणजेच काय, ह्या पूर्ण किमतीचा उत्तर हे किती असणार आहे तुमचं 9 असणार आहे. इकडे तुमची डावी साईड बरोबर काय असणार तुमची उजवी साईड असणार आहे. मग तुम्हाला सातवीमध्ये वगैरे झालेलं आहे तुमचं हे कन्सेप्ट. 5 एला आहे तसाच, बरोबर चिन्हाच्या पलीकडे 9 आहे, 4 हा पलीकडे गेल्यावर काय झाला वजा 4, चिन्ह चेंज होऊन जाणार. त्यानंतर बघा 5 ए बरोबर 9 मधनं 4 गेले 5. आता कशाची किंमत काढायची होती तुम्हाला एला, म्हणून एला मी आहे तसं ठेवतो ह्या ठिकाणी. त्यानंतर 5 आहे तसाच, हा 5 पण ह्याच्या गुणाकारमध्ये मध्ये काय नसतं म्हणजे गुणाकारचं चिन्ह असतोय, 5 हा गुणाकारमध्ये एच्या, म्हणून पलीकडे गेल्यावर काय होणार तुमचं भागाकार, म्हणून 5 एके 5, 5 एके 5, म्हणून काय झालं एची किंमत किती भेटली तुम्हाला 1. समजलं? ओके, ऑप्शन क्रमांक 2. इथं बघा <clears throat> एक किंमत दिलेलं आहे 95 07 432. या संख्येत 4 या अंकाची स्थानिक किंमत 2 या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. पट विषय आलाय आता. पट म्हणजे काय सांगितले तुम्हाला, पट म्हणजे लक्षात ठेवायचं, पट म्हणजे भागाकारचं चिन्ह यूज करायचं, दोघांच्या मध्ये कुठलं चिन्ह यूज करायचं, भागाकारचं चिन्ह यूज करायचं. बघा भागाकार दिलं. आता बघा कोण कोणाच्या विचारले, वर येणार ची, वर काय येणार ची आणि खाली काय येणार तुमच्या च्या. बघा आता इथं विचारलंय 4 या अंकाची, मग हे 4 4चं स्थानिक किंमत काय येईल ते वर लिहायचं आणि हो का, 2 या अंकाच्या च्या म्हणजे 2चं स्थानिक किंमत जे येईल ते खाली लिहायचं तुम्ही. बघा मग आता भागाकारचं चिन्ह दिलं, 4 या स्थानिक किमतीचं किती होणार, 4ची स्थानिक किंमत किती होणार बघा 4, 4ला 4 तर लिहिणार आपण. ओके, त्यापुढे किती संख्या येतो 1 2, तेवढे 0 द्यायचं. बघा 4ची स्थानिक किंमत किती लिहिलं मग, 4ची स्थानिक किंमत हे 4 आहे, म्हणून त्यापुढे किती शून्य आहे ती, किती संख्या आहे ती 2, 2 म्हणून 2 0 दिलं. आता बघा 4 4 कुठं असते ते भागाकारच्या खालच्या ठिकाणी लिहायचं असते. मग भागाकारच्या ठिकाणी कुठला आला 2, 2 कुठल्या स्थानी हो, एकक स्थानी आहे, मग एकक स्थानी म्हणून 2 लिहिलं. पुढं काय 0 येणार आहे का, पुढं काय कुठली संख्या आहे का, नाही, म्हणून काय करणार तुम्ही 2 आहे तसं एक अंकीच ठेवणार. मग आता भाग आलोय आपण, बे एके बे, बे दोन्ही 4, मग वर किती राहिलं तुमचं 2 आणि हे डबल 0, 2 0 0, 200 उत्तर असणार तुमचं. 200 कुठल्या ऑप्शनमध्ये, ऑप्शन क्रमांक 1मध्ये. ओके, पुढचा प्रश्न बघूया आपण आता. क्वेश्चन नंबर 4 बघा आता काय म्हणते, कंसात क्वेश्चन नंबर 4 बघा काय म्हणते आता, कंसात 3 अधिक 2p व कंसात दुसऱ्या कंसात 5 अधिक 3q हे 84,537 या संख्येचे अनुक्रमे सहस्त्र व दशक स्थानाचे अंक आहे, तर पी व क्यूच्या किमती कोणत्या? मग आता मगाशी आपण जे केलं होतं, आपण मगाशी एची किंमत काढलेलं तशा पद्धतीने सोडवायचं आहे. चला तर मग सोडवूया. संख्या लिहून घेतो मी अगोदर. 84,527. आपण ह्याला काय म्हणतोय, आपण पहिल्या संख्येला एकक स्थान. हा झाला तुमचा एकक स्थान, हा झाला तुमचा दशक स्थान, एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 असं म्हणतोय आपण, 10,000. ओके, आता ह्या हजारलाच आपण काय म्हणतोय, हजारलाच आपण दुसरा शब्द आहे सहस्त्र. काय शब्द आहे लक्षात ठेवायचं, सहस्त्र हे दुसरं नाव आहे, त्यामुळे कन्फ्युजन व्हायचं नाही. सहस्त्र म्हणजेच हजार, एकक, दशक, शतक, सहस्त्र, दशसहस्त्र असं म्हटलं जाते. चला तर मग सोडूया पुढं.
बघा काय म्हणते, ह्या पूर्ण कंसाची किंमत हे काय सहस्त्र आहे. ह्या पूर्ण कंसाची किंमत दुसऱ्या कंसाची किंमत हे दशकस्थानीचे अंक आहे. बघा पहिले जे कंस आहे त्याची किंमत काय आहे, जे सहस्त्रला अंक आहे म्हणजे कोण हो, 4. त्यानंतर दुसऱ्या कंसाची किंमत काय आहे तुमचं, जे दशकस्थानाचा अंक आहे ह्यात त्याची किंमत आहे म्हणजे 2. मग अशी जसं सोडवलं तसं सोडवायचं आहे. म्हणजेच बघा पहिलं कंस लिहितो मी 3 अधिक 2p ची किंमत किती आहे हो, 2 3 अधिक 2p ची किंमत किती आहे तुमचा सहस्त्र. सहस्त्र म्हणजे कुठून आला, एकक दशक शतक हजार, हजार किंवा सहस्त्र. सहस्त्रची किंमत किती आला तुमचं 4. मग हे गणित सोडवायचं आहे, तुमचा आन्सर येणार आहे. बघा सोडवतो तुम्ही, 2p बरोबर 4 आहे तसाच, हा 3 अधिकमध्ये पलीकडे गेल्यावर वजा 3, पी बरोबर किती भेटलं बघा तुम्हाला, 4मधनं 3 गेले 1, 2p बरोबर, सॉरी 2p बरोबर, मग पी बरोबर किती भेटणार तुम्हाला, पी बरोबर 1, हा भाग गुणाकारमध्ये 2 पलीकडे गेल्यावर भागाकारमध्ये, म्हणजे पीची किंमत किती भेटलं तुम्हाला, पीची किंमत किती भेटलं बघा, किती दिसायला तुम्हाला, अर्ध दिसायला लागलं नाही, हाफ, हाफ म्हणजे किती असतो 0.5. ओके, आता एक आपण का सोडवलं पुढं, कारण 1 2 ऑप्शनमध्ये आहे का बघा, कुठं ऑप्शनमध्ये नाही, मग ते पॉईंटमध्ये असल्यामुळं आपण सोडवलं. ओके, सोडवलं किती आलं आपलं पीची किंमत हे 0.5. दुसरं बघा आता दुसरं कंस लिहितो मी, किती 5 अधिक 3q बरोबर त्याची किंमत काय, दशक स्थानचे अंक आहे. दशक स्थान कोण आहे, एकक दशक, दशक स्थानला कोण आहे 2, मग ह्याची एवढी किंमत आहे. मग पुन्हा तेच 3q बरोबर 2, हा 5 अधिकमध्ये होता पलीकडे गेल्यावर वजा 5, तर किती झालं बघा 3q बरोबर 2 मधनं वजा 5 गेले, मग मोठ्या संख्येचं काय चिन्ह कुठलं आहे हो, वजा, आणि दोघांच्या मध्ये वजाबाकी चिन्ह आहे म्हणून 5 मधनं 2 गेले 3. आता बघा क्यूची किंमत काढायचं आहे, क्यू बरोबर वजा 3 आहे तसाच, 3 हा गुणाकारमध्ये पलीकडे गेल्यावर भागाकार झाला, मग क्यूची किंमत किती झालं बघा 3 1 3, मग वजाला वजा, वजा 1 वजा 1, मग कुठल्या ऑप्शनमध्ये आहे बघा तुमचं उत्तर वजा 5 आणि वजा 1, कुठल्या ऑप्शनमध्ये बघू शकता तुम्ही, वजा नका वजा 1 आणि 0.5 आहे, हे असणार का नाही, पहिलं जे किंमत पीचं असतं ते घ्यायचं, किती आहे आपलं पहिलं 0.5, 0.5 कुठल्या ऑप्शनमध्ये बघा, बघा चौथ्या ऑप्शनमध्ये 0.5 आणि वजा 1 ऑप्शन क्रमांक 4मध्ये. अशा रीतीने हे तुम्ही सोडू शकता. पुढचं एक्झाम्पल बघूया. चला आता बघूया आपण सहावा प्रश्न. बघा काय म्हणते, 7 6 0 9 5 4 ही संख्या विस्तारित रूपात लिहा. आता काय लिहायचं आहे तुम्हाला? विस्तारित रूपात लिहायचं आहे. तर विस्तारित रूप कसं लिहायचं बघा, तुम्हाला अगोदर मी संख्या लिहून घेतो. किती? 7 6 0 9 5 आणि 4. याचं विस्तारित रूप लिहायचं आहे. बघा कसं लिहितो मी. पहिली संख्या कुठली हो? 7. 7 लिहिलं, गुणिले लिहायचं. 7च्या पुढं किती संख्या दिसतात तुम्हाला? 1 2 3 4 5. मग तेवढं काय करायचं तुम्ही? 0 लिहायचं. 1 लिहून तेवढं 0 द्यायचं. 1 2 3 4 5. ओके, त्यानंतर प्लस लिहून अजून एकदा प्लस लिहायचं. विस्तारित रूप करायला आपण ह्यात. प्लस पुढची संख्या कोण आहे तुमचं? 6. सगळ्याचे स्थानिक किंमत लिहायचं 6. 6च्या पुढं संख्या किती येते बघा, 1 2 3 4. तेवढे 0 लिहायचं आणि 1 लिहायचं. 1 2 3 4 अधिक लिहायचं. त्यानंतर पुढची संख्या कुठली आहे तुमची? 0 लिहायचं. 0 आपल्याला काय करायचं? 0 लिहायचं. 0 गुणिले किती संख्या 0च्या पुढं? 1 2 3, म्हणजे किती गुणायचं? 1000 1 2 3 अधिक पुढची संख्या, पुढची संख्या कुठली आहे बघा, 9. 9 लिहिणार, गुणिले किती 0 करणार? 1 2. 1 2 म्हणजेच किती असणार तुमचं? 100. अधिक खाली लिहितो मी इथं, अधिक कोण राहिला आता? 5. 5चं स्थानिक किंमत काय होणार तुमचं? 5 5 गुणिले किती संख्या पुढं? 1 1 म्हणजे 1 0, 10 म्हणजे 5 10 50 येणार स्थानिक किंमत 5. अधिक पुढं कोण राहिलं? फक्त 4. 4 लिहिलं आणि गुणिले किती करणार? एकच करणार, कारण 0 लिहायची गरज आहे ना नाही, कारण पुढं संख्याच नाही ना 4च्या पुढं. त्यामुळं हे तुमचं काय झालं? स्थानिक किंमत झालं. कुठलं कुठलं बघा किती? 7 गुणिले एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष. 7 गुणिले लक्ष कुठल्या ऑप्शनमध्ये दिसतंय बघा. हा का ऑप्शन एलिमेंट पण करता यायला पाहिजे तुम्हाला. चौथ्या ऑप्शनमध्ये बघा किती आहे, 4 न किती न गुणले. ऑप्शन क्रमांक 4 तर येणार नाही. ओके, 4 तर कॅन्सल झालं. आता ह्या तिन्हीमधनं येईल. पहिला बघा 7 गुणिले बघा इथं किती शून्य येते, 1 2 3 4 5 6. हे तर आपलं नसणारच आहे. आपलं शून्य किती पाहिजे आहे? 1 2 3 4 5. बघा 1 2 3 4 5 ह्यात पण जास्त येते. मग तुमचं ह्यात किती येते बघा, 1 2 3 4 आणि 5. इकडं आहे 1 2 3 4 1 2 3 1 2 1 आणि 0. अशा पद्धतीने तुमचं डिसेंडिंग ऑर्डरमध्ये झिरोची आवृत्ती यायला पाहिजे. ओके, समजलं विस्तारित रूप काय असते? स्थानिक किमतीलाच आपण विस्तारित रूप अशा पद्धतीने लिहायचं की स्थानिक किमती लिहून त्याच्यामध्ये प्लस करायचं, तेच तुमचं काय होणार आहे, तुमचं विस्तारित रूप होणार आहे.
प्रश्न सातवा बघूया आपण, लास्ट प्रश्न आहे स्वाध्यायमधला, स्वाध्याय 1.1 मधला लास्ट प्रश्न बघूया आता आपण. सातवा प्रश्न काय म्हणते बघा, 380068 हे किंमत दिलेलं आहे तुम्हाला, 380068. या संख्येतील 8 या अंकाची स्थानिक किमतीत फरक किती आहे? आता फरक म्हटलं तर काय हो, फरक म्हणजे वजाबाकी, फरक म्हणजे वजाबाकी करायचं. जिथं फरक दिसते तिथं काय करायचं तुम्ही, वजाबाकी करायचं. बघा करूया. 8 या दोघांच्या 8 किती दिसेल तुम्हाला, इथं एक 8 दिसायला लागली, ह्या ठिकाणी एक 8, ह्यांच्या दोघांचे काय लिहायचं आहे, स्थानिक किंमत लिहायचं. बघा स्थानिक किंमत लिहूया आपण. 8, या 8ची स्थानिक किंमत काय होणार तुमचं, 8 लिहिला, किती झिरो येणार पुढं, 1 2 3 4, 1 2 3 आणि 4. वजा फरक म्हटलं तर वजाबाकी करायचं. ह्या 8चे सगळ्यात लास्टचा म्हणजे तुमच्या उजवीकडून पहिल्या नंबरलाच आहे, त्याची स्थानिक किंमत किती होणार, फक्त 8 होणार, कारण त्या पुढं काय नाही, झिरो नाही किंवा संख्या नाही, त्यामुळं आपण किती झालं, त्याची स्थानिक किंमत हे फक्त 8 झालं. त्या दोघांच्या सगळ्यांची वजाबाकी करूया. 0मधनं 8 गेले म्हणजेच किती, हातचा घेतला आपण, 10मधनं 8 गेले 2, हातचावाला 1, 10मधनं 1 गेले 9, हातचावाला 1, 10मधनं 1 गेला 9, हातचावाला 1, 10मधनं 9 गेला, 10मधनं 1 गेले 9, हातचावाला 1 आणि 8मधनं 1 गेले 7. मग तुमचं ॲन्सर किती आलं, 79,992, 79,992, ऑप्शन क्रमांक 2मध्ये आहे. ओके, अशा पद्धतीने तुमचे स्वाध्याय 1.1 हे कंप्लीट झालेलं आहे. अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.